ठाणे स्टेशनच्या बाहेरील परिसरात वाढत्या फेरीवाल्यांच्या अतिक्रमणाविरोधात भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय वाघुले आक्रमक झाले आहेत. कोर्टाने घालून दिलेल्या दीडशे मीटरच्या मर्यादेच्या आत कुठल्याही फेरीवाल्यांना बसू देऊ नये, अशी मागणी त्यांनी केली आहे.
ठाणा स्टेशनच्या बाहेर दीडशे मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे की दीडशे मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये. गेल्या तीन दिवसापासून आपण बघतोय दिवाळीच्या पूर्वेला म्हणजे आठ दिवसाअगोदर की अचानक घाटकोपर, कुर्ला या भागातनं अचानक फेरीवाले मोठ्या प्रमाणात या दीडशे मीटरच्या आतमध्ये आलेत. इथे व्यापाऱ्यांना दादागिरी केली जाते. दुपारी एका व्यापाऱ्याला धमकी दिली आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी माझ्याकडे तक्रार केली. मी तात्काळ कमिशनरला सांगितलं की दीडशे मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे, दीडशे मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये. दुसरं, दिवाळीचं साहित्य विकण्यासाठी जे कोण सोलापूर, कोल्हापूरवरनं आलेले आहेत त्यांना तात्काळ उद्यापासनं गावदेवी मैदानामध्ये त्यांना व्यवसाय करण्याची संधी द्या अशी मी आयुक्तांना विनंती केली आहे. शेवटी दीडशे मीटरच्या आतमध्ये ठाणा रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेर जवळजवळ चार ते पाच लाख लोक ये जा करत असतात आणि नागरिकांना पण मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आता मी आयुक्तांना विनंती केली आहे की जेवढे रांगोळी विकतात, दिवाळीचं साहित्य विकतात त्यांना उद्यापासून गावदेवी मैदानामध्ये मोफत स्टॉल, त्यांना लाईटची व्यवस्था करा, त्यांना बाथरूमची व्यवस्था करा अशी विनंती केली आहे. आणि दीडशे मीटरच्या आतमध्ये कोणी फेरीवाला बसता कामा नये, अन्यथा व्यापारी उद्यापासनं आंदोलन करतील.
साहेब, या ठिकाणी महानगरपालिका कुठलेच कानाडोळा करताना बघायला मिळते. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर अतिशय मोठे आरोप झालेले आहेत पैसे घेणाऱ्याचे, भ्रष्टाचाराचे, आणि ते असे अधिकारी या ठिकाणी अजूनही नेमणुकीवर आहेत.
मी कालपासनं सहाय्यक आयुक्तांना
आता हे बघा, जेवढे पण लोक बाहेरून येऊन इथे धंदे लावत आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्याला बरेच जास्त त्रास आहे. आणि आम्ही जर कोणाला काय सांगायला गेलो तर ते आमच्यावर म्हणजे परत म्हणजे वेगळा हे करताय. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं, राघुले साहेबांना, की बाई आम्हाला तुम्ही बघा जरा, हे आमचा त्रास आहे, त्या त्रासमुळे तुम्ही मला काहीतरी स- सोय करा. आणि आम्ही कोणाच्या धंद्याच्या विरुद्ध नाही, कोणी धंदा करत आहे तर धंदा करा, पण त्याला तुम्ही सोय करून द्या ना. कुठे करायचे कुठे नाही लावायचे ते तुम्ही बघा जरा तुमच्या हिशोबाने. बाकी हे सगळे त्रास एवढा होणार तर आम्ही व्यापारी एवढे मोठे दुकान घेऊन बसलेले आहे, त्यांच्या काय होणार आहे? दिवाळी आली, दिवाळी सगळ्याची दिवाळी असतोय, आठ वर्षात एकदा दिवाळी असतोय. जर आठ दिवसामध्ये आमचे दि- धंदा नाही झाला तर आम्ही आम्ही कुठून सगळे टॅक्स वगैरे भरणार आहे, आम्ही कुठून हे करणार आहे? बस याच्यामध्ये
फेरीवाल्यांकडनं नेमका कशा प्रकारचा त्रास वा- संपूर्ण व्यापाऱ्यांना होतो?
आम्ही दुसरा कोणाचा काही सांगत नाही, आम्हाला फक्त एवढा जागा इथे म्हणजे फेरीवाले नको राहायला पाहिजे. आणि जे बाकी नेमका जे लावताय ते दिवाळीचे वगैरे जे वस्तू विकताय ते त्याच्याबद्दल आम्हाला काही हे तक्रार नाही. दिवाळीचे दिवे कंदील वगैरे जे पण लावणार त्याच्याबद्दल आम्हाला काही हे नाही. बाकी बाहेरून येऊन जे धंदे लावते, फलटे लावते ते वेगळे, त्यांचा वेगळे पद्धत आहे. मग आम्ही दुकानदार काय करणार आहे? तर बाहेर येऊन सगळे असा धंदा रोडावर लावला तर आमचा धंदा काय होणार आहे? त्याच्यामुळे आम्ही आमचा विरोध करतोय.